काळे पाणी येताच जहाजातून बंदिवानांना पायात ठोकलेल्या बेड्यांसह जे उतरवतात ते थेट समुद्राच्या उतारापाशीच बांधलेल्या एका कारागृहाकडे घेऊन जातात. याच कारागृहाला सेल्युलर जेल असे म्हटले जाते. रफिउद्दीन सारख्या उलट्या काळजाच्या बंदिवानांना वटणीवर आणण्यासाठी मधल्या काळात सगळी व्यवस्था व अधिकारी बदलले होते. सेल्युलर जेलमध्ये प्रत्येक चाळीच्या अंगणात पाय घाण्याचे काम चालायचे. बैलांच्या जागी जुंपलेली ती माणसे दिवसभर त्या घाण्याभोवती गरगर फिरत राहायची. कोणी कामात कुचराई करण्याचा प्रयत्न केला की त्यांना बैलांसारखे हाकण्यासाठी वॉर्डर नेमलेले असायचे. असेच एकदा कोणाच्या लक्षात येणार नाही असे बंदीपालाने जोसेफला बोलावून घेतले आणि रफिउद्दीनचे कसे चालले आहे, तो कोलूचे काम व्यवस्थित करतो का, त्याच्या वाटणीचे तेल पिसून देतो का असे विचारले. तेव्हा जोसेफने बंदीपालाला सांगितले की तो तेल तर बरोबर मोजून देतो, पण ते त्याने स्वतः पिसलेले नसते.